जातं. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका आमच्यावर काय बोलतात भांड. त्यामुळे मी तुम्हाला फक्त ब्लाऊज दाखवते. प्रिन्स कट आहे आणि ह्या स्लीवची खूप म्हणजे खूप फॅशन आहे. हा दुसरा ब्लाऊज आहे, हे तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आहे ह्याची. ऑलरेडी हे ब्लाऊजमध्येच इतकी डिझाईन हेवी आहे की ते पाहिल्यानंतरच खूप छान वाटते. त्याच्यात ना व्हिडिओ ना फोटो ना शूट काहीच करू शकत नाही. काय करणार? वा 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 वा, काय सुंदर दिसतो बॅक कॅमेऱ्याने. हा असा ओरिजिनल आहे, पण ही डिझाईन तुम्ही पाहू शकता. आणि फिटिंगला हे ह्या असं तुम्ही पाहिलं ती गेटअप आणि साडी तुम्ही विचार करा कोणते कोणते प्लेन साड्या ह्याच्यावरती चालतील, काटापदराचे ह्याच्यावरती चालतील. तर चालेल, चला व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर संक्रांतीसाठी खूप खास असे ब्लाउजेस आहेत. हा ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, ह्याच्यावरती green colour, dark green colour अशी साडी आहे. साडी फॉल बिडिंगला माझ्याकडे नाही, त्यामुळे मी तुम्हाला फक्त ब्लाऊज दाखवते. प्रिन्स कट आहे आणि ह्या स्लीवची खूप म्हणजे खूप फॅशन आहे. हे तुम्ही स्लीव पाहू शकता, डबल काट केलेलं आहे, पफ स्लीव केलं आहे आणि सिंपल गोलगळा आहे समोरचा. तर खूप सुंदर आहे. संक्रांतीसाठी थोडंसं वेगळं. आपण आता पाहत होतो की एक काटाच आहे, आता हे डबल काट करून अशी डिझाईन केलेली आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो पाहिल्यानंतर आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. साडीतले त्यांचे फोटो आले तर बघूया आणि बॅक साईडला काय केलं तेही तुम्हाला दाखवते. तर बॅक साईडला असं हे व्ही गळा केला आहे. हा बॅक साईडला असं व्ही गळा केला आहे, लटकन लावलेलं आहे, दोरी आहे आणि हे जे काट आहे त्याला मॅचिंग असं दोरी केलेलं आहे आणि असा निमुळता व्ही गळा केला आहे आणि त्याला लटकन आहेत. लटकन अशा प्रकारचे आहेत. तर खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो आणि स्लीव पहा, वेअर केल्यानंतर खूप छान दिसतं. हे एक दोन फोटो मला पाठवून त्याचं डिझाईन पाठवलं होतं त्यांनी. तर हे पप खूप छोटं आहे असं वाटलं, पण मी म्हणले ठीक आहे जसं तुम्ही सांगता त्यामाने. तर खूप सुंदर अशी ही डिझाईन झाली. हा एक आहे, भरपूर व्हरायटी आहेत. काटापदराच्या साडीवरती डिझाईन करताना आपण थोडेसे विचार करतो, कारण हे फॅशन नेहमी असते, म्हणजे ह्या साड्यांची फॅशन कधीही जात नाही, पण ब्लाऊजची फॅशन बदलू शकते. पण तुम्ही हा विचार करा की काटापदराच्या साडीवरचे ब्लाउजेस जितकं आपण वापरल्यानंतर ते खराब होत आहेत, पण आत्ता लेटेस्ट जे फॅशन आहे त्यानुसार आपण शिवलं तर आपणालाही छान वाटतं आणि आपली खूप इच्छा असते की असे ब्लाऊज शिवून घ्यावं, पण कसं दिसतं का दिसतं हा खूप आपण विचार करतो. कधी आपण घातलेलं नसतं किंवा ही डिझाईन मला सूट होईल का, किंवा मी बारीक आहे तर छान दिसेल का, जाड असेल तर छान दिसेल का. कुठलाही ब्लाऊजचा पॅटर्न जेव्हा तुम्ही करता तर तो प्रॉपर विचार करूनच करता. आणि तुम्हाला वाटत असेल की ही डिझाईन मला एकदा ट्राय करायचं आहे तर नक्की तुम्ही साध्या ब्लाऊजवरती ट्राय करा, त्यानंतर तुम्ही सिल्कचे जे ब्लाउजेस असतात ते तुम्ही शिवून घेऊ शकता.
बऱ्याचदा आपण जेव्हा ह्याला लटकन किंवा गोंडे लेस लावतो खूप विचार करतो. ह्या ब्लाऊजसाठी सुद्धा त्यांनी बरेचशी मला डिझाईन सुचवली होती, पण कुठलंच त्याला डिझाईन म्हणजे लेस किंवा जे काही वर्क आहे ते सूट होत नव्हते. फायनली ही डिझाईन केली आणि इतकी परफेक्ट आणि सुंदर दिसते ते तुम्हाला पाहतायच आहे. हा दुसरा ब्लाऊज आहे, हे तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आहे ह्याची. ऑलरेडी हे ब्लाऊजमध्येच इतकी डिझाईन हेवी आहे की ते पाहिल्यानंतरच खूप छान वाटते. कुठल्याही साडीवरती चालते अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे आणि हे असे कोपऱ्यापर्यंत हात आहे, प्रिन्स कट आहे, खूप सुंदर दिसते. आणि डिझाईन बघा, सिक्वेन्स साईज. ह्याची साडी कशी आहे मी पाहिले की नाही माहिती नाही, की ब्लाऊज पीस घेतलं घेऊन बनवलं तेही आठवत नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीने सिंपल असं तुम्ही डिझाईन करू शकता ज्याच्यामध्ये खूप सुंदर असा गेटअप येतो. हे कुठल्याही प्लेन साडीवरती चालतंय. असं सिक्वेन्स साईज आता खूप फॅशन आहे. अशा पद्धतीने तुम्ही जरा ब्लाऊज घेतले तर कुठल्याही साडीवरती मिसमॅच करून खूप छान दिसते. मागची डिझाईन दाखवते. मागची डिझाईन राऊंडच आहे आणि हे लटकन आहेत. लटकनमुळं खूप सुंदर असा गेटअप येतो. ह्याचे स्लीव असे आहेत आणि टिकली पहा आणि कोपऱ्यापर्यंत आहे आणि विथ अस्तर आहे आणि प्रिन्स कट आहे. डिझाईन खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाउजेस घेऊ शकता. जे टिकली आणि एम्ब्रॉयडरी वर्क असतं हे रेडीमेड तुम्हाला कपडा कुठेही कुठल्याही दुकानात भेटू शकतो. जेव्हा साडी प्लेन असेल किंवा साडीला जास्त असा लुक नाही आहे असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे साडी खूप छान असते पण त्याच्यावरती ना काही साडीवरती ना असे हेवी वर्कवाले ब्लाऊज खूप छान दिसतात. आत्ता सध्या तर हेवी वर्क, आरी वर्क सगळ्याची खूप फॅशन आहे, पण आरी वर्क आणि हे जे एम्ब्रॉयडरी आपण करून घेतो ते थोडंसं महाग असतं. पण तुम्हाला डिझायनर ब्लाऊजही हवा आहे, दिसायला लुकही चांगला हवा आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ट्राय करू शकता, कारण दिसायला तर खूप सुंदरच दिसतंय आणि वर्क असतं फुल्ली आणि इतकं जास्त तुम्हाला हे खर्चिक पडत नाही. नेहमी तुमचा प्रश्न असतो की हेवी वर्क आम्हाला घ्यायचं आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ब्लाऊज ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसतात.
तिचे जे दोन व्हिडिओ दाखवले मी तुम्हाला त्यात मी कुठंच दिसत नव्हते, कारण बॅक कॅमेराने शूट घेतलेलं. कारण सांगते, ते ब्लाउजेस मला द्यायचे होते आणि असं एक पॅटर्न होतं तेही त्यांना दिले. तर मेन दाखवते, हा ब्लाऊजला खूप दिवसापासून मागणी, बुद्ध प्रिंट असं. तर तुम्हाला मी दाखवते. आता संक्रांती ब्लॅक आहे, तुम्ही बोलतील काय मॅडम संक्रांती आहे. तर आज किती तारीख आहे? 12, आणि मी 13ला व्हिडिओ टाकेन आणि 14, 15ला तर संक्रांती. मॅडम ऑर्डर करणार असतील तर कसं करणार, काय करू मी तुम्हाला सांगते. होतं आहे का नेमकं माझं, जशी ऑर्डर येतात तसे कपड्यांचे फोटो पाठवते. ह्याही कपड्यांचा फोटो मला वाटतं मी पाठवलेलं, व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं. डायरेक्ट ऑर्डर येतात, पटपट पटपट कट कट करायचं, टप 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 शिलाई मारून ब्लाऊज शिवायचं आणि कोरिअर करायचं. त्याच्यात ना व्हिडिओ ना फोटो ना शूट काहीच करू शकत नाही. काय करणार, ऑर्डर पूर्ण करणं हे माझं पहिलं असतं, बाकी नंतर असतं. कित्येक ब्लाउजेसचे कपडे असे झालेत माझ्याकडे, कलमकारी जो पॅटर्न फेमस झाला धनश्रीचा, त्याच्यासोबत दुसरे कपडे जे आलेले असतात कस्टमरना दाखवते, कोण घरी येतं कोण असंच ऑनलाईन ह्याच्यामध्ये, त्यात वन पीस, ड्रेस, ब्लाऊज असं काय सांगितलं, तो कपडा संपूनही जातो, त्याचा फोटो का नामोनिशाण नसतं असं होतं. पण ह्याला खूप दिवसापासून मागणी होती ह्या प्रिंटला, ह्याला बुद्ध प्रिंट बोलतात आणि खूप छान दिसतो. पूर्ण ब्लॅक नाही, थोडासा ग्रेश आहे, खूप मस्त डिझाईन दिसतंय. आणि ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता मल्टी कलर हा कॉम्बिनेशन आहे ह्याच्यामध्ये, मल्टी कलर सगळं कुठल्याही साडीवर जातो आणि खूप छान दिसतो. माझ्यासाठी अजून मी शिवलेलं नाही आहे, मी प्लॅन केला हा शिवायचा. प्लेन मस्त साडी किंवा काटापदराची कॉटनची साडी घालायचं आणि असं लटक मटक करत लटक मटक करत व्हिडिओ बनवायचा, शॉर्ट व्हिडिओ टाकायचा, सगळं ते फक्त बोलते प्रश्नचिन्ह असतात, तो स्वप्न असतो तो तसाच राहतो. हे आपलं कामाच्या मागे धाव धाव धावायचं आणि ते बाकी सगळं तसंच असतं. तुम्हाला कधी कधी वाटत असेल, कारण साडी ब्लाऊज असं नेसून मस्तपैकी व्हिडिओ केला ना, खरंच खूप सुंदर दिसतंय. ते ॲक्च्युली बघायला पाहिजे. सुरुवातीला मला म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला हे असे ऑनलाईन कामं घ्यायची ते आधीपासूनच घेते, पण मला पंकजदादाने सांगितलं होतं की तू असं असं एक मॉडर्न हे कर आणि शूट कर आणि ते तू हे कर म्हणजे दाखव, म्हणजे तुला ऑर्डर खूप व्यवस्थित येतील. एक मॉडर्नशी बोलणं बिलणं झालं, ज्या बजेटमध्ये होतं ते बजेट पण ठीक होतं, एवढं का मला महाग वाटत नव्हतं. पण तिच्या मापाचे शिवलेले ब्लाउजेस आणि ड्रेसेस द्यायचं कोणाला हा सगळ्यात मोठा प्रश्न होता मला. मग नंतर एकदा मला असंच सुचवलं की तू एखादं ट्राय तरी कर, कसं दिसतं. आणि मी मला वाटतं एक शॉर्ट व्हिडिओ मी ट्राय केलेला आणि त्याला रिप्लाय छान आला. शिवणारी पण मीच, कटिंग करणारे पण मीच, ऑनलाईन ऑर्डर घेणारे पण मीच आणि वेअर करून दाखवणारे मॉडेल पण मीच, सगळी मीच बनते. पण चालतं, जमतं सगळं, तर करायचं कुठं आता काय करत बसायचं, विचार करायला पण वेळ नसतो, असा तो प्रकार झाला. तर चालेल, संक्रांतीनिमित्त तुम्हाला ब्लाऊजचे डिझाईन खूप आवडतात, जे काय मी ब्लाऊज दाखवते, कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ टाका असा प्रश्न येतोच कमेंटमध्ये, टाकणार आहे लवकर, 1 फेब्रुवारीपासून टाकणार आहे असं म्हणते, जमलं पाहिजे. तुम्ही मला लवकर लवकर मदत करा. काय होतं, शिवते शिवल्यानंतर हा डिझाईन इतकं छान असतो ना, बघण्यामध्ये माझा अर्धा तास जातो, ब्लाऊज शिवायला 1 तास, कटिंगला अर्धा तास आणि बघायला एक अर्धा, असं होतं. किती छान दिसतं, किती प्रिंट छान आहे, किती ही डिझाईन छान आहे, कसं दिसेल, त्या साडीवर कसे दिसेल, त्या साडीवर कसं दिसेल, असं विचार करत राहते, मग ते राहूनच जातं, असं होतं. काय झालं, तुम्ही काय थोडंसं ॲडजस्ट होत आहे का? हां, तुम्ही गडबडच करा, आमचा कॅमेरा तर असा आहे ना, गडबडच करतो. मग तर चालेल, चला मुद्द्यावर येऊया. रुंद आहे, डीप जास्त नाही आहे, 5 ते 5.5चाच गळा आहे. असं रुंद ठेवलं की जास्त डीप ठेवायची गरज नाही. प्रिन्स कट आहे, पॅडेड नाही आहे, कोपऱ्यापर्यंत हात आहेत आणि खूप छान दिसतं. आणि अशा पद्धतीने मागून तुम्ही पाहू शकता, हे असा गळा आहे. आमच्या डमीला छोटा होतो म्हणून आम्ही ह्याला पिन लावले, तुम्हाला गळा दाखवते, निघा आता बाहेर असा. तर हे पहा,
तर खूप सुंदर आहे आणि बटन आहे मागे. बॅक कॅमेरा नंतर दाखवणार आहे, पण फ्रंटने दाखवते. असं खूप सुंदर दिसते. लवकरच तुम्हाला मीही वेअर केलेलं दिसेल. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 9422666530वरती तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि संध्याकाळी 6 ते 8च्यामध्ये तुम्ही कॉल करायचा आहे, तर तुमची ऑर्डर डन करण्यात येते. आणि ह्याच्यामध्ये शिवताना कुठली काळजी घेते, कॉटनचा अस्तर वापरते. कुठेही असू द्या तुम्ही, पूर्ण भारतामध्ये तुम्हाला ब्लाउजेस घरपोच भेटतील. तर विथ शिपिंग ह्या ब्लाऊजची प्राईज आहे 750. आणि प्युअर कॉटन आहे, आतला अस्तर कॉटन आहे. हाताला पण अस्तर वापरला कारण हा थोडासा ट्रान्सपरंट होता. कोणाला हाताला अस्तर नको असेल तर त्यांनी सांगायचं असतं, सांगायचं. जाड असेल तर मी हाताला वापरत नाही, पण पूर्ण बॉडीला वापरते. तर हा खूप सुंदर दिसतो गेटअप ते आणि खूप फॅशनमध्ये. आता मला वाटतं आता सध्या पण खूप फॅशन चालले. Cotton printed Kalamkari, ikat, even हत्ती प्रिंट, हे सगळ्यामध्ये हे बुद्धा प्रिंट पण खूप चांगलं म्हणजे चालले आणि मागणी पण खूप आहे. तर खूप सुंदर दिसतं हे पहा, तुम्ही पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. लवकरच तुम्हाला मी वेअर करून दाखवणार आहे, पण ही डिझाईन तुम्ही पाहू शकता. आणि फिटिंगला हे असं तुम्ही पाहिलं की हा तुम्हाला लक्षात येईल की हा फिटिंगला किती छान बसतो. हे असं आमची डम्मीच्या मापाचं कुठून शिवणार, डम्मी आमची 0 साईज. हे बघा, हा बसचा भाग जो आहे, कपचा भाग जो आहे तो एकदम छान बसतो. तर तुम्हाला आता मी आतलं बाजू पण दाखवते, इकडं बटन काढून म्हणजे ह्याचा, तर तुमच्या लक्षात येईल. हे अशा पद्धतीने अस्तर आहे पूर्ण. डार्क ग्रे येतो थोडासा, असं पाहिल्यानंतर ब्लॅक पण वाढतो, पण जास्त करून हा डार्क ग्रे तुम्ही म्हणू शकता. ह्याच्यामध्ये बरेच डिझाईन आहेत, तुम्हाला हवं असतील तर ह्याच्यात वन पीस, फ्रॉक, साड्या असे बरेच पॅटर्न आहेत. माझ्याकडे साड्या नाही आहेत, पण ब्लाऊज, वन पीस आणि टॉप आणि कुर्ती जे काही आहे ह्याच्यात मी प्लाझो ते बनवून तुम्ही देऊ शकते मी. तर आत्ता हिला इथे ठेवते आणि बॅक कॅमेराने तुम्हाला ह्याचा गेटअप दाखवते. खूप सुंदर दिसते ग माझी डम्मी, संक्रांतीला घालतो. हे आपण संक्रांतीनंतरच देणार आहे, कारण ह्या वेळेस 15 तारखेपर्यंत हळदी कुंकू आहे, त्यामुळे संक्रांती झाल्यानंतर हे ब्लाउजेस बरेच जणांना तुम्हाला भेटतील ज्यांची ऑर्डर आहे. तर बॅक कॅमेऱ्याने पाहूया कसा दिसतोय ते. वा, काय सुंदर दिसतो बॅक कॅमेऱ्याने. हा असा ओरिजिनल ह्याचा पॅटर्न आहे. हे बघा, ह्याची वरची डिझाईन, हे पूर्ण डिझाईन पहा. व्हाईटवरती ऑरेंज ब्लॅक, मेहंदी कलरवरती ब्लॅक व्हाईट, ऑरेंजवरती मेहंदी आणि ब्लॅक, 3 कलर आहेत. आणि कानातले ते तुम्ही बघा, कॉम्बिनेशन जबरदस्त दिसतं आणि खूप उठून दिसणार आहे. ह्या ओरिजिनल असा कलर दिसतो, थोडासा ह्याच्यात असा मस्त दिसतो. समोरच्या कॅमेऱ्याने तेवढं हे दिसत नव्हतं. आणि हात बघा, आणि फिटिंग जबरदस्त बसते प्रिन्स कट ब्लाऊजची. तर अशा पद्धतीने आता मागून दाखवते तुम्हाला हा ब्लाऊज कसा आहे, कसा आहे, कसा आहे. ह्याचा गळा असा आहे. तर आम्ही इथं हे पिन लावलं आहे, ते आपण काढूया का?
की तसं दाखवूया, तसंच कसं दाखवायचं गं डम्मी, काढावं लागेल. तुमचा हात, एका हातात कॅमेरा, एका हातात पिन, मग काय करायचं, कामं करायचे. हे बघा हा गळा, इथं हे लूप आहे, एक बटन आहे ह्याला आणि हे ह्याच ह्याचं मॅचिंग असं बनवलेलं आहे. आणि हा असा गळा आणि मागे हे बॅक हुक आहेत, 4 हुक आहेत आणि असं मस्त सुंदर असा ब्लाऊज आहे. तुम्हाला हवं असेल तर काय करायचं आहे, ऑर्डर द्यायचं आहे. खूप सुंदर दिसतो, पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात येत असेल की हा ब्लाऊज किती गेटअप आणि साडी तुम्ही विचार करा कोणते कोणते प्लेन साड्या ह्याच्यावरती चालतील, काटापदराचे ह्याच्यावरती चालतील. तर चालेल, चला तुम्हाला मी तिन्ही ब्लाउजेस दाखवले. एक सिल्क होतं, एक टिकली वर्कवालं होतं आणि एक कॉटन, असं तिन्ही कॉम्बिनेशन वेगवेगळे आहेत. पण डिझाईन खूप सुंदर दिसतात पाहिल्यानंतर आणि तुम्ही साडीवरती जेव्हा मॅचिंग करतील तेव्हासुद्धा ते खूप छान दिसणार आहेत. जे काही काटापदराचं फर्स्ट ब्लाऊज होतं त्यातही डिझाईन मी थोडंसं वेगळं दाखवलं. त्यानंतर वर्कवालं त्याच्यात सिम्पलच होतं, पण त्या ब्लाऊजला हेवी लुक होता त्यामुळं तो सिम्पल शिवलेला आणि हे असे डिझाईन. तर आजचा व्हिडिओ हा खास संक्रांतीसाठी जे काही ब्लाऊज डिझाईन केले त्याच्यासाठी हा आहे. बरेच आहेत व्हिडिओ, संक्रांती संपल्यानंतर पण तुम्हाला पाहायला भेटते. पॅटर्न पहा, तुम्ही शिवत असतील तर पॅटर्नमध्ये असे शिवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझ्याकडे ऑर्डर करू शकता. आणि कॉटनचा कपडासुद्धा तुम्हाला आत्ता माझ्याकडे Available आहे. कमीत कमी तुम्हाला 5 मीटर घ्यावं लागेल तर तुम्हाला ते ऑर्डर पूर्ण भेटेल. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त असे संक्रांतीचे छान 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 लाडू करा, तिळगुळाचे, शेंगदाण्याच्या पोळ्या करा, मिक्स भाजी करा आणि काय बोलतं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्यावर काय बोलतात भाणका, असं आपलं सण आला आहे तर मस्तपैकी सण साजरा करूया जे काही पद्धती आहे त्या पद्धतीनुसार. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.